नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा टी ई टी एक्झामिनेशनसाठी child development आणि पेडोगॉजीचा आपण अभ्यास करीत आहोत. child development आणि पेडोगॉजी हा आपल्या एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने अत्यंत महत्त्वपूर्ण असा भाग आहे आणि नक्कीच आपल्याला एक्झामिनेशनमध्ये या भागातून प्रश्न जे आहे ते विचारताना दिसून येणार. सो child development आणि पेडोगॉजीमधील येणाऱ्या प्रश्नांचे जर आपल्याला नंबर्स पक्के करून घ्यायचं आहे तर त्यासाठी हे व्हिडिओ लेक्चर्स आपल्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यासोबतच सी डी पीवर आधारित हा आपला लेक्चर क्रमांक टू आहे. यापूर्वी सुद्धा आपलं फर्स्ट सेशन झालेला आहे आणि या फर्स्ट सेशनमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा प्रकारे ग्रोथ राहते आणि डेव्हलपमेंट राहते, वृद्धी आणि विकास यामध्ये मूलभूत फरक काय आहे हे आपण प्रिव्हियस सेशनमध्येच जाणून घेतलेला आहे. सो जेव्हा आपण विकास काय आहे हे व्यवस्थितरित्या जाणून घेतलेला आहे तर त्या समोर आपण बघणार आहोत स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट, विकासाचा टप्पा काय आहे हे आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये समजून घ्यायचं आहे. आता बघा, एक ह्युमनचा जर विचार केला, मानवाचा विचार केला किंवा बालकाचा जर आपण विचार करीत आहोत तर या बालकाचा विकासाचे टप्पे कसे असतात, म्हणजे गर्भावस्थेपासून अडल्ट पर्यंत आपले कशा प्रकारे विकासाची अवस्था आपल्याला दिसून येतात तेच आपल्याला पर्टिक्युलर आजच्या सेशनमध्ये आणखीन डिटेल रूपामध्ये समजून घ्यायचं आहे. सोबतच जर आपण महा टी ई टी एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात, पेपर वन आणि पेपर टू अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर सुद्धा आहे. या अंतर्गत आपल्याला संपूर्ण जे होल सिलेबस आहे महा टी ई टी एक्झामिनेशनचं ते आपल्याला कव्हर करून मिळणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स, नोट्स व्यतिरिक्त क्लासच्या पी डी एफ जे आहे ते सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एम सी क्यूज आहे, टॉपिक वाईज एम सी क्यूज सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातील. महा टी ई टी एक्झामिनेशनची फीज आहे मात्र तीन हजार रुपये. सो यासाठी तुम्ही या ऑफिशियल नंबर्सवर आजच कॉन्टॅक्ट करू शकता आणि महा टी ई टीच्या कोर्सला जॉईन करू शकता. So combined paper one paper two याची फीज तीन हजार रुपये आहे आणि जर आपल्याला फक्त एकच पेपर आपण टार्गेट करीत आहात तर एक पेपरची फीज मात्र दोन हजार रुपये आपल्याला आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे महा टी ई टी एक्झामिनेशनचा हा कंप्लीट कोर्स, या कोर्सला जॉईन करण्यासाठी बघा ऑफिशियल नंबर स्क्रीनवर विजिबल आहे. सो या नंबर्सवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या.
सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट आपल्याला अभ्यास करायचा आहे. विकासाचे कोणते टप्पे आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे, ज्यामध्ये मी सर्वप्रथम प्रीनेटल पिरियड. आता बघा, हा जो प्रीनेटल पिरियड आहे हे काय असतं? सो प्रीनेटल पिरियड जे आहे ते गर्भा गर्भधारण अवस्थेपासून आपला म्हणजे बालकांचा जन्म जे आहे ते जन्म होतपर्यंतचा जन्म होतपर्यंतचा जो टाइम असतो त्याला प्रीनेटल पिरियड असं म्हणतात. ठीक आहे. सो प्रीनेटल मध्ये आपण काय करीत असतो? सो गर्भ अवस्था म्हणजे एखादी बाल गर्भात असतो आणि पर्टिक्युलर एक बालक जेव्हा गर्भात असतो तेव्हा त्याला एकशे ऐंशी दिवसाचा कालावधी लागतो, ज्याला आपण नऊ महिने दहा दिवसाचा कालावधी एक बाळ जन्म घेण्यासाठी घेत असतो. ओव्हरऑल जर विचार केले तर हे दोनशे ऐंशी दिवस हे चाळीस हप्ते होत असतात. ठीक आहे, बरं. सो अशा प्रकारे प्रीनेटल आपली अवस्था आहे, म्हणजे गर्भधारण अवस्था आहे. सेकंड आपण इन्फॅन्सी आपण बघतो. इन्फॅन्सी म्हणजे शैशव अवस्था आहे. जेव्हा आपला जन्म होतो, जन्मापासून दहा ते चौदा दिवस, ठीक आहे. आता थर्टीन डेज, ठीक आहे, तीस दिवस जे असतं, तीस दिवसानंतर एक बालक आपण बघतो की अंगुठा बघा तो चुसायला सुरुवात करतं, ते इन्फॅन्सी अंतर्गत आपण अभ्यास करीत असतो. ठीक आहे. सो यानंतर अर्ली चाइल्डहुड आपल्याला दिसून येतं. अर्ली चाइल्डहुड म्हणजे काय, तर टू इयर्स पासून सिक्स इयर्स पर्यंत. खूपदा विचारता सुद्धा, टू इयर्स पासून सिक्स इयर्सचा जो कालावधी आहे तो अर्ली चाइल्डहुड मध्ये आपल्याला येताना दिसून येतं. ठीक आहे. सो यानंतर आपल्याला मिडल एज आपल्याला दिसून येईल, म्हणजे ह्या अंतर्गतच येतं. त्यानंतर लेटल आपल्याला दिसून येतं. सो पहा, हा जो पर्टिक्युलर जर आपल्याला सिरीज समजून घ्यायचा आहे, ही डायग्राम जर आपल्याला आणखीन व्यवस्थितरित्या समजून घ्यायचं आहे तर बघा, सर्वप्रथम आपण काय बघतो, गर्भधारणा. ठीक आहे, गर्भधारणाला प्रीनेटल पिरियड असं सुद्धा इंग्लिशमध्ये म्हणतात. ठीक आहे. सो प्रीनेटल जे असतं ना ते आपल्याला बघतो की नऊ मंथ, ठीक आहे, नऊ महिने दहा दिवस, ठीक आहे, टेन डेज असा कालावधी एक पर्टिक्युलर बाळ जन्माला येण्यासाठी घेत असतो. ओव्हरऑल डेज विचारले तर टू एटी डेज आपण बघतो की एक बाळ जन्माला येण्यासाठी लागतं. वीक किती लागतात, तर चाळीस वीक एका बालकाच्या जन्मासाठी लागताना आपल्याला दिसून येते. ठीक आहे. सो हे झालं आपलं गर्भधारणा प्रीनेटल पिरियड. यानंतर इन्फॅन्सी येतात. इन्फॅन्सी म्हणजे शैशवा अवस्था आहे. ठीक आहे. सो शैशवा अवस्था ही बालकांच्या जन्मापासून तीस दिवस म्हणजे दहा चौदा दिवस आपण बघतो. ठीक आहे, जन्मापासून हे जे अवस्था आहे ती सुरू होते आणि बर्थ पासून म्हणजे जन्मापासून दोन वर्षापर्यंत. ठीक आहे.
बर, यानंतर आपण बघतो की बचपना अवस्था आहे जी दोन वर्षापर्यंत चालणार आहे. ठीक आहे, चला तर शैशवा अवस्था आपण बघतो. त्यानंतर आपल्याला बचपन अवस्था आपण बघतो. बचपन अवस्था याला म्हणतात, बेबीहुड याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. टू इयर्स पर्यंत आपलं बेबीहुड असतं आणि टू इयर्स नंतर आपण बघतो अर्ली चाइल्डहुड आपलं सुरू होत असतं. अर्ली चाइल्डहुड याला पूर्व बाल्य अवस्था असं सुद्धा मराठीमध्ये म्हणतात. सो पूर्व बाल्य अवस्था यामध्ये टू इयर्स पासून सिक्स इयर पर्यंतचा टाइम पिरियड आपण बघतो, म्हणजे तेवढ्या वर्षाचा वेळ बालक घेत असतो. त्यानंतर मिडल सुद्धा यामध्येच इन्क्लूड आहे. त्यानंतर लेटर आपल्याला चाइल्डहुड दिसून येतं. लेटर चाइल्डहुड मध्ये काय असतं तर उत्तर बाल्य अवस्था जी आहे ते सिक्स इयर इयर पासून आपल्याला ट्वेल्व इयर पर्यंत आपल्याला उत्तर बाल्य अवस्था दिसून येतं. ठीक आहे, सो पर्टिक्युलर या डायग्राम मध्ये आपण काय समजून घेत असतो, गर्भधारणापासून तर बारा वर्षापर्यंत बालक. ठीक आहे, म्हणजे सर्वप्रथम आपण बघणार प्रीनेटल. प्रीनेटल झालं की इन्फेन्सी येणार, इन्फेन्सी नंतर बेबीहुड येणार, बेबीहुड नंतर अर्ली चाइल्डहुड येणार, अर्ली चाइल्डहुड नंतर लेटर चाइल्डहुड आपल्याला दिसून येतं. सो हे ओव्हरऑल जन्म होण्यापूर्वीपासून म्हणजे गर्भ आपण धारण करतो, या गर्भधारणेपासून तर बारा इयर्स पर्यंतची ही सायकल झाली. ठीक आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला लेटर चाइल्डहुड पर्यंतचा पार्ट समजून दिलेला आहे. आता हे लेटर टाइम पिरियड समजून घेतल्यानंतर समोर म्हणजे ही सायकल आणखीन आपलं समोर जाणार आहे आणि ही सायकल समोर गेल्यानंतर आपण काय बघतो, प्री अडल्सन बघतो. ठीक आहे, म्हणजे यौना अवस्था सुद्धा याला म्हटलं जातं. ठीक आहे, यौवना अवस्था असं याला म्हणतात. इंग्लिशमध्ये प्री ॲडोल्सन याला म्हटलं जातं, प्री ॲडोल्सन याला म्हणतात, ॲडोलसेन्स. ठीक आहे, ॲडोलसेन्स याला म्हणतात. तर हे जे आहे आता बघा मुलं यंग होतात, अक्कल येतं असं कधी कधी आपण म्हणतो. तर इथे एक फॅक्च्युअल आपल्याला गोष्ट लक्षात घ्यायची आहे. जर आपण गर्ल्स विषयी बोलत आहे, गर्ल्स आणि बॉईज यामध्ये बघा जे यौवना अवस्था आहे ते मुलींची सुरू होत असतं वय वर्ष अकरा पासून तेरा वर्षापर्यंत. म्हणजे जे आपण अक्कल येणं म्हणतो हे मुलींना लवकर येतं. ठीक आहे, किशोरावस्था, ओके. आणि बॉईज जे आहे बारा पासून चौदा वर्ष. ठीक आहे, सो हे यांचं आपल्याला पर्टिक्युलर दोन पार्ट जे आहे इथे दिसून येतं. यानंतर आपल्याला पिरियड दिसून येतं अर्ली अडल्सनचं. काय आहे? अर्ली ॲडल्सन. आता हे अर्ली ॲडल्सन काय आहे? ठीक आहे, सो अर्ली ॲडल्सन याला प्रारंभिक किशोरावस्था असं म्हणतात. प्रारंभिक किशोरा अवस्था, किशोरा अवस्था असे याला म्हणतात. हे कधीपासून सुरू होत असतं तर जेव्हा बालक तेरा वर्षापासून सतरा वर्ष, ठीक आहे, तेरा वर्षापासून सतरा वर्षामध्ये आपण प्रारंभिक किशोरा वयामध्ये येत असतो आणि त्यानंतर आपण टीनेज, ठीक आहे, तेरा पासून अठरा पर्यंत हे आपल्याला दिसून येतं. आणि अर्ली अडल्टहुड आपण बघतो, ठीक आहे, वृद्धावस्था आपण बघतो. तर इथे बघा अडल्ट एटीन प्लस आपण अडल्ट कॅटेगरीमध्ये ठेवत असतो, ठीक आहे. सो अशा प्रकारचा हा पर्टिक्युलर आपल्याला काय दिसून येतं, विकासाचे टप्पे आपल्याला दिसून येतात आणि या भागावर सुद्धा आपल्याला हमखास जे आहे एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने प्रश्न विचारताना दिसून येतात. सो हे ओव्हरऑल सायकल आहे ज्यामध्ये prenatal, infancy, early childhood, middle childhood आहे, ॲडल्सन आहे, अर्ली अडल्टहुड आहे, मिडल अडल्टहुड आहे आणि लेटर अडल्टहुड आपल्याला दिसून येतं. सो ओव्हरऑल हे स्टेजेस ऑफ डेव्हलपमेंट आपल्याला दिसून येतं, जे एक बालकाचं जे डेव्हलपमेंट आहे त्यासाठी इम्पॉर्टंट रोल प्ले करत असतं. आता इथे बघा गर्भधारण ज्याला प्रीनेटल स्टेज असं म्हणतात. आता प्रीनेटल स्टेज म्हणजे काय, गर्भ, ठीक आहे, जेव्हा आईच्या बाळा गर्भात बाळक बालक असतो ना ती अवस्था म्हणजे प्रीनेटल स्टेज त्याला म्हणतात, गर्भधारण अवस्था त्याला म्हटलं जातं. त्यानंतर आहे शैशवा अवस्था. शून्य म्हणजे वय वर्ष शून्य पासून तर दोन वर्षापर्यंत आपल्याला काय दिसून येतं, इन्फेन्सी दिसून येतं. इन्फेन्सी म्हणजे काय, इन्फेन्सी म्हणजे मराठीमध्ये याला शैशवा अवस्था असं म्हणतात. शैशवा अवस्था नंतर आपल्याला दिसून येते बाल्य अवस्था. आता ही जी आपलं बाल्य अवस्था आहे, चाइल्डहुड जे आहे त्यांचे दोन पार्ट, एक आहे पूर्व बाल्य अवस्था जे दोन वर्षापासून सहा वर्षापर्यंत आपल्याला दिसून येतं पूर्व बाल्य अवस्था, ठीक आहे, कधीपासून तर दोन वर्षापासून सहा वर्षापर्यंत. आणि उत्तर बाल्यावस्था काय आहे, सात वर्षापासून बारा वर्षापर्यंत, ठीक आहे, सात वर्षापासून बारा वर्षापर्यंत हे काय आहे, पोस्ट चाइल्डहुड याला म्हटलं जातं. म्हणजे बाल्यावस्था चाइल्डहुड जी आहे त्याला दोन पार्ट मध्ये करून घ्या, एक प्री मध्ये ना एक पोस्ट मध्ये न्या. प्री म्हणजे पूर्व बाल्यावस्था जी दोन वर्षापासून सहा वर्षापर्यंत चालतं आणि उत्तर बाल्यावस्था म्हणजे पोस्ट चाइल्डहुड आपल्याला सात वर्षापासून बारा वर्षापर्यंत, ठीक आहे. नंतर आपण बघतो की गर्ल्स म्हणजे जे आपण यौवनावस्था बघतो तर बालक जे आहे अकरा, बालिका म्हणजे मुली जे आहे अकरा पासून चौदा, ठीक आहे, आणि बालक जे आहे बारा पासून तेरा. यानंतरची अवस्था म्हणजे किशोरावस्था असतं ज्याला ॲडोलसेंट आपण म्हणतो. यामध्ये पूर्व किशोरावस्था तेरा वर्षापासून सोळा वर्षापर्यंत, ठीक आहे, प्री ॲडोलसेंट आपण थर्टीन पासून सिक्स्टीन पर्यंत बघतो आणि उत्तर किशोरावस्था हे सतरा वर्षापासून एकवीस. त्यानंतर प्रौढ अवस्थामध्ये आपण जातो एकवीस पासून चाळीस पर्यंत, ठीक आहे, अडल्टहुड मध्ये आपण जात असतो. त्यानंतर मध्य प्रो प्रौढावस्था आपण बघतो फोर्टी वन पासून सिक्स्टी आणि ओल्ड एज आपण बघतो की जेव्हा आपण साठ वर्ष होतो, साठ वर्षाच्या नंतर आपलं वृद्धावस्था जी आहे त्याला सुरुवात होत असते. सो हे काय आहे, विकासाचे पर्टिक्युलर टप्पे आहे, ठीक आहे. सो इथे इमेज सुद्धा तुम्हाला दिसलेली आहे. तर अशा प्रकारे पहिलं गर्भधारण अवस्था किंवा प्रसूतीपूर्व अवस्था आपण बघतो, ज्याला प्रेग्नेन्सी किंवा प्रीनेटल स्टेज असं आपण म्हणतो. हा टप्पा गर्भधारणेपासून जन्मापर्यंतचा असतो, म्हणजे आईच्या गर्भातला असतो, ठीक आहे. गर्भात म्हणजे एकूण नऊ महिने, ठीक आहे, नऊ महिने दहा दिवसाचा कालावधी एक बालक जन्माला येण्यापूर्वी घेत असतो. ओव्हरऑल जर बघितलं तर दोनशे ऐंशी दिवसाचा कालावधी एक बाळ जन्माला येण्यासाठी घेतलं जातं. ठीक आहे, त्यानंतरची अवस्था म्हणजे शैशवा अवस्था, म्हणजे इन्फॅन्सी स्टेज आपण बघतो. इन्फॅन्सी म्हणजे शैशवा अवस्था जी आहे ते जन्मापासून आपण बघतो दोन वर्षापर्यंत असते. ठीक आहे, सो बाल्यावस्था यामध्ये आपण काय बघतो, जन्मापासून दोन वर्षापर्यंत मुलांचं शारीरिक मानसिक विकास झपाट्याने होतो आणि या अवस्थेत मूल पूर्णपणे पालकांवर अवलंबून असतात. आता मला सांगा, तुमचा जन्म झालेला, ठीक आहे, किंवा आपल्या सगळ्यांचा जेव्हा जन्म होतो, जन्मताच आपण सगळ्या गोष्टी आपल्या हातानेच खायला लागतो, अशा प्रकारचं भाग नसतं. ठीक आहे, सुरुवातीला आपले पॅरेंट्स म्हणा, आपले आई वडील ते आपल्या हाताने आपल्याला घास भरवून देत असतात, है ना. सो आपण म्हणू शकतो की ही जी अवस्था आहे हे एक प्रकारचं पालकांवर आपण डिपेंड असतो. या अवस्थेत भावनिक विकासाची गती आणि शिकण्याची क्षमता वाढते. एक नवजात बाळ जेव्हा बाल्यावस्थेकडे जातो तेव्हा त्याला प्रेम आणि आपुलकीची खूप गरज जी आहे, अफेक्शन जे आहे त्यांना वाटत असतं. ठीक आहे, सो हे आपलं बाल्यावस्था. नंतर बालपण आहे. बालपणात मुलांचा विकास बहुस्तरीय असतो, म्हणजे ओव्हरऑल त्यांचा सगळ्या स्तरांचा इथे विकास होताना दिसून येते. सो बालपण जे आहे दोन भागात डिवाइड केलेले आपल्याला दिसून येतं. पहिला भाग म्हणजे पूर्व बाल्यावस्था आहे, अर्ली चाइल्डहुड आपल्याला दिसून येईल. अर्ली चाइल्डहुड हे दोन वर्षापासून सहा वर्षापर्यंत. साधारणपणे मुलं जी आहे दोन वर्षापासून सहा वर्षात जे आहे बाह्य सहभागात सुरुवात करतात. नक्कल करण्याची आणि पुन्हा त्याच गोष्टी करण्याची प्रवृत्ती मुलांमध्ये दिसून येते. मुलांचे सामाजिकरण आणि जिज्ञासा दोनही वाढतात. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून हा कालावधी जी आहे भाषा शिकण्याचं, म्हणजे पूर्व बाल्यावस्थेमध्ये मुलं जी आहे लँग्वेज खूप लवकर शिकत असतात. ठीक आहे, काय करीत असतात, भाषा, याला I am P करा आणि टिक करून घ्या. ठीक आहे, की पूर्व बाल्य अवस्था जी आहे या पूर्व बाल्य अवस्थामध्ये बालक जो आहे तो भाषा जी आहे ते खूप झपाट्याने काय करीत असतो, शिकत असतो. ठीक आहे, सो ही कोणती अवस्था आहे, पूर्व बाल्य अवस्था आहे, अर्ली चाइल्डहुड आपण याला म्हणतो. पूर्व बाल्य अवस्थामध्ये मुलांमध्ये आपल्याला काय दिसून येतं तर लँग्वेज लवकर शिकण्याचं कौशल्य दिसून येतं. यानंतरची अवस्था आहे उत्तर बाल्य अवस्था, लेटर चाइल्डहुड आपण बघतो सहा वर्षापासून बारा वर्षापर्यंत. सो सहा वर्षापासून बारा वर्षातील मुलांमध्ये बौद्धिक, नैतिक, सामाजिक तर्क इत्यादी व्यापक विकास आपल्याला होताना दिसून येतं. ठीक आहे, जेव्हा बालक समजा लेटर चाइल्डहुडमध्ये म्हणजे बघा त्यांची जे नैतिक आहे, म्हणजे ही गोष्ट योग्य आहे किंवा ही योग अयोग्य आहे हे ते समजू लागतात. सोशल ते इंटरॅक्शन वगैरे यांचं वाढत असतं. त्यांना वाचण्याची आवड, ठीक आहे, स्मरणशक्तींचा सुद्धा उत्तर बाल्यावस्थेमध्ये विकास होत असतो. मुलांमध्ये समूह भावना, एक ग्रुप मध्ये राहण्याचं जे विचार आहे, ठीक आहे, ते डेव्हलप होताना आपल्याला दिसून येतं. त्यांना एक ग्रुपमध्ये खेळणे आवडतात, गटात राहणे आवडतात, आपले समलंगी म्हणजे मुलीं मुलींसोबत राहणं किंवा मुलांना मुलांसोबत राहणं. आणि हे उत्तर बाल्य अवस्था म्हणजे सहा वर्षापासून बारा वर्षापर्यंतचा जो वयोगट असतो मुला-मुलींचा, या वयोगटामध्ये आपण बघतो की स्मरणशक्ती, त्यांना जर एखादी गोष्ट आपण सांगितली सो ती गोष्ट ते लवकर आत्मसात करून घेतात, लवकर त्यांच्या लक्षात राहत असतं. ठीक आहे. सो यामध्ये समूह म्हणजे ग्रुप करून राहणं, ग्रुपमध्ये खेळणं, आपल्या मित्रमैत्रिणींचा सहवास त्यांना हवा हवासा वाटतो. तर ही कोणती अवस्था आहे? लेटर चाइल्डहुड ही आहे. या अवस्थेत मुलांना जीवनातील शिस्त, नियमांचं महत्त्व समजावं लागतं. ठीक आहे, कारण जेणेकरून पहा जर त्यांना रूल्स अँड रेग्युलेशन माहीत असेल की हे गोष्ट करायला हवी किंवा ही गोष्ट करायला नको, ही जर त्यांना बेसिक फरक जर त्यांना कळलेलं तर नक्कीच बालक जे आहे ते भटकणार नाही. हे सुद्धा काळजी आपल्याला या वयामध्ये घ्यावी लागते. यानंतर आहे किशोरावस्था, ॲडोलसेंट याला म्हटलं जातं. सो ॲडोलसेंट काय आहे? किशोरावस्था आहे. कधीपासून आपलं किशोरावस्था सुरू होत असतं? तर वय वर्ष बारा पासून तर अठरा वर्षापर्यंत आपलं किशोरावस्था जी आहे ती सुरू होताना आपल्याला दिसून येतं. एक अतिशय गुंतागुंतीचा हा टप्पा आहे, यामध्ये व्यक्तींचं शारीरिक रचनेत बदल होतो. मुलं मुली जी आहे ना ते अडल्ट म्हणजे तारुण्याकडे या अवस्थे किंवा या स्टेजमध्ये वळत असतात. सो यातून त्यांचं फिजिकल डेव्हलपमेंट जे आहे ते होताना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, म्हणजे शारीरिक बदल आहे ना बारा वर्षापासून तर अठरा वर्षापर्यंत आपण बघतो फिजिकल चेंजेस मोठ्या प्रमाणात होत असतात आणि एक प्रकारे मॅच्युरिटी आपण ज्याला म्हणतो, परिपक्वता आपण ज्याला म्हणतो, त्याकडे बालक वळतो. या अवस्थेत किशोरवयीन मुलांची हाईट बघा वाढते, त्यांचं वजनही वाढतो. ठीक आहे, यासोबतच त्यांचे जे हाडं वगैरे आहे, स्नायू जे आहे ते दणकट बनतात. सो किशोरा अवस्थेमध्ये फिजिकल डेव्हलपमेंट आपल्याला खूप लवकर दिसून येतं. जसं मुलांची मुलींची उंची झपाट्याने वाढणं, त्यांचं वजन वाढणं, शारीरिक फिजिकल ग्रोथ ज्याला आपण म्हणतो ते आपल्याला दिसायला लागतात. बारा ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींची उंची स्नायू मुलांपेक्षा वेगाने वाढते.
आणि चौदा वर्षापासून अठरा पर्यंत मुलांची उंची वाढते. ठीक आहे, स्नायू वाढतात. ठीक आहे, सो अशा प्रकारे आपल्याला दिसून येतं की मुलींची उंची वाढण्याचं योग्य जे टाइम पिरियड आहे किंवा झपाट्याने जे वाढत असतं ते बारा वर्षापासून चौदा वर्षापर्यंत, आणि मुलांचं जे शारीरिक डेव्हलपमेंट आपल्याला चौदा वर्षापासून तर अठरा वर्षापर्यंत मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, चला हे झालं ॲडोलसंट. या अवस्थेत चिंता वाटते त्यांना. ठीक आहे, फिजिकल डेव्हलपमेंट जे त्यांचं होत असतात त्याविषयी ते खूप जास्त चिंतित असतात. ठीक आहे, किशोरवयीन मुलांची बुद्धिमत्ता पूर्णपणे विकसित असते. ठीक आहे, लक्ष करणे केंद्रित करण्याची जी कॅपॅसिटी आहे त्यांची वाढत असतं, इन्क्रीज होत असते मेमरी लेवल त्यांचं. ठीक आहे, या अवस्थेत ते मैत्री करू लागतात. ठीक आहे, सामाजिक संबंध ते वाढवतात. ठीक आहे, किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीकडे सुद्धा ते वळू शकतात. पौगंड अवस्थेतील शारीरिक बदलांचा परिणाम सामाजिक मानसिक पैलूंवर सुद्धा होताना आपल्याला दिसून येतं. आणि त्यानंतर येतं आपलं तारुण्य, ज्याला प्रौढत्व असं म्हणतो. वय वर्ष अठरा पासून चौदा पर्यंत आपण अडल्ट झालो, तरुण झालो असं आपण म्हणत असतो. ठीक आहे, चला सोबतच परिपक्व प्रो आपण बघतो की कशा प्रकारे साधारणतः चाळीस पासून सिक्स्टी फाईव्ह पर्यंत जे आहे, फोर्टी पासून सिक्स्टी फाईव्ह, ठीक आहे, हे आपलं वृद्धत्वाकडे वळण्याचे लक्षण आपल्याला सिक्स्टी फाईव्ह वर्षाच्या नंतर कुठे साठ कुठे सिक्स्टी फाईव्ह अशा प्रकारचं दिलेलं आपल्याला दिसून येते. सो पर्टिक्युलर जर आपण विचार केलेला, ठीक आहे, सो पूर्णतः आपण बघतो की विकासाचे टप्पे. ठीक आहे, सो विकासाच्या टप्प्यांमध्ये सर्वप्रथम आपण गर्भधारण अवस्था बघतो, त्यानंतर आपण इन्फेन्सी किंवा बालक बालपण बघतो. बालपणाचे दोन प्रकार आपण बघतो, एक अर्ली आहे, एक पोस्ट आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण चाइल्डहुड नंतर आपण ॲडोलसेंट बघतो. ॲडोलसेंटमध्ये की आपण मुलं जी आहे कशा प्रकारे यौवनावस्था किंवा किशोरावस्थेत जातात, आणि नंतर अडल्ट, आणि अडल्ट नंतर आपण कुठे जाणार, वृद्धत्वाकडे म्हणजे म्हातारपणाकडे आपण वळणार आहोत. सो अशा प्रकारे मानवांच्या विकासाचे टप्पे आपल्याला अभ्यास करायला या पर्टिक्युलर महा टीईटी एक्झामिनेशन मध्ये आहे. सोबतच महा टीईटी एक्झामिनेशनला जर आपण सगळे टार्गेट करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. सो कोर्सला आतापर्यंत जॉईन केलेला नसेल तर आजच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपण स्कोर करू शकता आणि शिक्षक बनण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करू शकता. So thank you so much. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.